आंतरराष्ट्रीय बेपत्ता मुलांचा दिवस हा 25 मे रोजी साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय दिवस आहे, जो 1983 मध्ये रोनाल्ड रेगन यांनी अमेरिकेचा राष्ट्रीय बेपत्ता मुलांचा दिवस म्हणून घोषित केला होता. हा दिवस बेपत्ता मुलांच्या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, त्यांना सुरक्षितपणे शोधण्यासाठी आणि परत आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकण्यासाठी आणि या दुर्घटनांमध्ये प्रभावित झालेल्या कुटुंबांना आधार देण्यासाठी समर्पित आहे. दरवर्षी 25 मे रोजी ग्लोबल मिसिंग चिल्ड्रन नेटवर्कचे सदस्य आंतरराष्ट्रीय मिसिंग चिल्ड्रन डे निमित्त आदरांजली वाहतात, बेपत्ता आणि अपहरण झालेल्या मुलांचा सन्मान करतात आणि त्याचबरोबर ज्यांना परत मिळालेल्या मुलांचा उत्सव साजरा करतात. जगभरातील मुलांच्या अपहरणाच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी आणि पालकांना त्यांच्या मुलांचे संरक्षण करण्यासाठी काही पावले उचलता येतील हे सुचवण्यासाठी ICMEC 29 देशांमध्ये मुलांना घरी आणण्यास मदत करा मोहिमेचे समन्वय साधते. पालकांना आपली बेपत्ता झालेली मुले परत मिळावीत यासाठी आंतरराष्ट्रीय बेपत्ता बालदिन. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.